राम राम मंडळी, रात्रीचा शिळा भात उरला असेल तर आपण त्याला हमखास फोडणीचा भातच करत असतो. रोज फोडणीचा भात खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर आपण काहीतरी वेगळं करू शकतो, पुलावसारखा करू शकतो. मग तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये कांदा परतून घेतला, मग नंतर बटाटा टाकला. आता माझ्याकडे फक्त बटाटाच होता, तुम्ही बाकीचेही शिमला मिर्च, फ्लावर, त्याच्यानंतर गाजर असं टाकू शकता. मस्तपैकी मग नंतर मिरची टाकून घेतली. मिरची पण ऑप्शनल आहे, मला आवडते म्हणून मी टाकले. आणि नंतर आलं लसूण पेस्ट थोडासा परतून घेतला, थोडासा पुदिनाही टाकला फ्लेवर येण्यासाठी. मग ते झालं की त्याच्यानंतर मग सगळे मसाले टाकून घेतले, जसं की हळद, धना पावडर, लाल मिरची आणि थोडासा बिर्याणी मसाला टाकला. मी लकी बिर्याणी मसाला वापरते, तुम्ही कुठला वापरता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं छान असं असं मस्त परतून घेतलं आणि मग त्यानंतर दोन चमचे दही टाकले. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही टोमॅटोही वापरू शकता आणि टोमॅटो आणि दही एका टायमिंगला वापरू शकता, पण मला असं वाटतं की ते आंबट होईल म्हणून मी एकच कुठलं तरी वापरते. मग मस्तपैकी शिळा भात टाकून घेतला, त्याला परतला, थोडंसं परतल्यानंतर मग व्यवस्थित एकदम व्यवस्थित परतून घेतला की कसं होतं, तो थोडा मोकळा होतो आणि दह्यामुळे तो थोडासा काय झालेला असतो, ओलसर झालेला असतो. मग मस्तपैकी कोथिंबीर टाकली आणि गार्निश केला. हा आहे रेडी पुलाव. बाय.